मित्रांनो, ही जी कपाशी आहे, जवळपास हे जे शेतकरी आपले चरण सिंग, हे 5 वर्ष झाले आपली ट्रीटमेंट घेत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता दुसरी फवारणी करून फक्त 5 दिवस झाले, तर 2 फवारणीमध्ये ही क्वालिटी आहे. आणि दरवर्षी या शेतामध्ये अशा प्रकारची कपाशी असते, कारण तरुण शेतकरी आहे आणि योग्य मार्गदर्शन घेऊन वेळेवर कामगिरी करते सर्व. तर ये रे चरण इकडे बघा, आता ही एकदम क्वालिटी आहे, एकदम बेस्ट. थोडासा थ्रिपचा अटॅक दिसत आहे, पण आता जी फवारणी केली आपण तर काही एवढा प्रॉब्लेम येणार नाही. पूर्ण कोटिंग तयार होऊन गेलं झाडाला पूर्ण. बघा आता इकडे समोर बघा, बऱ्याच शेतकऱ्यांना वाटते की बा पातीची बोंडांची सिरीज जे आहे हे एकदम कशी लागते. तर आता ही दुसरीच फवारणी झाली, आता हे बोंड तयार होऊन राहिली, ते झालं. तर हे बघा, हे पूर्ण अशी सिरीज आहे. व्यवस्थित व्यवस्थापन केलं मित्रांनो तर एकदम छान होते, एकदम बढिया. हे आता पूर्ण प्लॉटचं फुलं पण लागले.